Hey everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज निघालो आहे आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला dagadushethला आणि तिथेच ना बरेच म्हणजे मानाचे गणपती आहे ते सुद्धा बघून येऊया. आणि जाताना आम्ही जातोय आता मेट्रोने, म्हणजे जवळच मेट्रो स्टेशन आहे दापोडीला, तिथूनच आम्ही मेट्रो घेतलेली आहे, कारण जाताना किंवा येताना ना बरीच गर्दी असणार आहे हे माहिती आहे. आणि मेट्रो जी आहे ती बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे आता शक्यतो ना सगळेच जे आहे ते मेट्रोने जात आहे, तर ते बेस्ट आहे. आता उतरलो आहे आम्ही कसबाला आणि तिथूनच बाकीचे गणपती बघूया आणि पुढे जाऊया. आणि जाता जाता असे बरेच गणपती दिसतात आणि डेकोरेशनही खूपच एक नंबर आहे. म्हणजे तुम्ही अजून जरी गेला नसाल तर एक वेळेस नक्की जा. म्हणजे एक जे असतं ना वर्षातून येणारा जो सण आहे marathi लोकांचा, हा खूप मोठा सण आहे. आणि म्हणजे एक मनाला जी शांती मिळते ना येथे जाऊन किंवा असे जे डेकोरेशन वगैरे बघून खूप भारी वाटतं. सो जेव्हा आम्ही गेलो तेव्हा एक छान गोष्टही घडली, तुम्ही ते बघितलेलंच असेल. supriya sule ज्या ताई आहेत ना त्यासुद्धा आलेल्या होत्या. जेव्हा आम्ही येथे आलो तेव्हाच त्यासुद्धा पोचलेल्या होत्या. आणि एक असं इतकं भारी वाटलं ना की अरे वा, त्यांच्यासोबत आपलंही दर्शन होत आहे. आणि जिथे जिथे आम्ही जात होतो ते सुद्धा आमच्यासोबतच जात होते. म्हणजे बऱ्यापैकी ना आमची जी आहे ती मॅचिंग सुरू होती. आता आहे मानाचा पहिला गणपती म्हणजेच कसबा गणपती आणि तेथे ना अष्टविनायकाचं पूर्ण जे दर्शन आहे ना ते घडून येतं आपल्याला. आपण सुद्धा ते बघा. अशक्य तर खूप आहे या जगात, पण बाप्पाचं नाव घेतल्यावर ना सर्व काही शक्य होतं. आज असं मनापासून वाटत होतं की जेव्हा आम्ही निघालो म्हणजे घरातून तेव्हा वाटत होतं की आज कोणीतरी भेटणार. म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं ना की आम्हाला असं वाटत असतं की आज काहीतरी चांगलं होणार आहे, चांगलं होणार आहे. आणि ही जी आहे ना आम्हाला असं आहे संध्याकाळी आम्ही जाणार होतो, पण आहे ना अचानक आमचं घडलं आणि अचानक आम्ही निघालो. पण supriya sule ताईंसोबत आहे ना इतकी चांगली भेट होईल, थोड्याशा गप्पाही गेल्या आम्ही. आणि तिथे ना मस्तपैकी जास्त गर्दी नसल्यामुळे ना आम्हाला थोडं बोलताही आलं आणि फोटो वगैरे जे आहे ते चांगल्या प्रकारे क्लिकही करता आलं. आणि जिथे जिथे आम्ही निघालो होतो त्या त्यासोबतच निघालो होतं, तर त्यामुळे त्यांचं म्हणजे त्या बऱ्यापैकी ना माझ्या व्हिडिओमध्ये ते असतीलच. चला, करता करविता तर तोच आहे, त्याच्या इच्छेप्रमाणे सगळं काही घडत असतं, आपण तर फक्त नाम मात्र असतो. बोला Ganpati Bappa Morya.
जवळजवळ ह्या एरियामध्ये जितकेही ganpati असतील ना तितके छोट्या मोठ्या सगळे ganpati जे आहे त्यांचे दर्शन घेतलेलं आहे आम्ही. आणि पुढे जाता जाता जितकेही येतील त्यांचंही घेऊया आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवूया. कारण कसं होतं ना, आत्ता आलेलो आहोत आणि यांना बरेच दिवस असं होऊन जाते की आपण काही येत नाही किंवा ganpati darshan जे आहे आपण डायरेक्ट dagadushethला जातो आणि dagadushethचं दर्शन घेतो आणि तिथूनच घरी येऊन जातो. तर त्यामुळे आता जे जे काही येतं आहे समोर त्यांचं दर्शन घेतलंच गेलं पाहिजे. आणि चला मग आता हे आहे नाना हौद ganpati, जो आहे तो एक फेमस ganpati आहे आणि खूप सुंदर जे आहे ते याचं डेकोरेशन केलेलं होतं. आणि डायरेक्ट आहे ना असं म्हणजे आत्ता म्हणजे असं हे तरी बरं वाटलं की ना डायरेक्ट जे व्हिडिओ वगैरे आहे किंवा फोटोशूट वगैरे जे आहे ते व्यवस्थित करू देत होते. आणि बऱ्याच ठिकाणी त्यांचं सेल्फी पॉईंट जो असतो ना तो सुद्धा त्यांनी ठेवलेला होता, त्यामुळे खूपच छान वाटलं. आणि असं रिस्ट्रिक्शन नसल्यामुळे काही गोष्टी ज्या आहे ना त्या स्मूथही होत असतात. चला आता पुढे जाऊया श्रीमंत dagadusheth हलवाई ganpati यांचं दर्शन घ्यायला. पुण्यातला फेमस आणि वर्ल्ड क्लास जो ganpati आहे ना तो dagadusheth ganpati आहे. खूपच सुंदर जो आहे याचा देखावा केलेला आहे आणि रात्रीच्या वेळेस खूपच भव्य दिव्य दिसतं. आणि सध्याची कंडिशन आहे ना रात्रीला खूप जास्त गर्दी असते येथे. देवा माझं तुझ्याकडे एकच मागणं आहे, प्रत्येक दिवसाची सुरुवात तुझ्या आशीर्वादाने होऊ दे, म्हणजे झालं. सो एस बाप्पाचं दर्शनही झालेलं आहे. I hope तुम्हीही दर्शन घेतलं असेल. आणि पुढे जात असताना हे सुंदर असं दत्त मंदिर आहे, तिथेही जाऊन आम्ही दर्शन केलं. जर आपण रील्स वगैरे बघत असाल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना इथे जास्त गर्दी असते आपण जायला नको, पण असं काही नाही आहे. मुळात आहे ना आपण गेल्यानंतर तिथे कळतं की गर्दी आहे किंवा नाही आहे. पण सॅटर्डे संडे असेल तर गर्दी असणार हे नक्की असतं. जे एकतर आपण आहे ना असं विकेंड म्हणजे विकेंड सोडून आहे ना दुसऱ्या दिवशी यायला पाहिजे वीक डेजला, सो that ना आपलं दर्शनही चांगलं होतं, गर्दीही कमी मिळते. आणि असं बाहेरून कधी म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं ना की गर्दी असल्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन करतो आणि बाहेरूनच निघून जातो, पण तसं न करता एकतर आपण सकाळी सकाळी या तर आपलं दर्शन जे आहे ते मस्त आणि निवांत होतं. तर आत्ता आलो आहे आपण मंडईतला ganpati बघायला आणि डेकोरेशन याचं एक नंबर म्हणजे एक नंबर होतं. जे डोळ्याचे पारणे फेटणारं दृश्य असतं ना ते येथे दिसतंय आपल्याला. आणि अशा प्रकारे ना येथे सेल्फी पॉईंट होता, म्हणजे आपण येथे सेल्फी काढू शकतो आणि डायरेक्ट ganpati जो आहे ना आपल्या फोटोमध्ये किंवा आपल्या पिक्चरमध्ये क्लिक होईल.
आणि आता आलो आहे तुळशीबागेतला हा ganpati बघायला. सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात मोठा जो ganpati आहे ना हा आहे. आणि येथे सुद्धा त्या सुप्रियाताई ज्या आहे त्या, अ, आरती वगैरे करत होत्या आणि याचं डेकोरेशन खूपच सुंदर केलेलं होतं, वृंदावनची जी थीम असते ना त्यानुसार. येथे बाराची आरती जी असते ना ती मिळाली आम्हाला, मस्तपैकी आरती वगैरे घेतली, खूपच भारी वाटत होतं. आणि हे डेकोरेशन एकच नंबर होतं, पण आम्ही दुसऱ्या साईडने आलो त्यामुळे आम्हाला हे पूर्ण काही असं बघायला मिळालं नाही. हे जे स-, समोरच दिसतंय ना तेच बघितलं आम्ही. आणि तिकडनं आलो असतो तर पूर्ण दिसलंही असतं, पण याने इकडच्या साईडने आलो त्यामुळे आम्हाला काही ते दिसलं नाही व्यवस्थित. पण बाहेरूनच बघितलं तेव्हाच इतकं सुंदर दिसत होतं की काय सांगावं. आपण बघू शकता बाप्पासोबत विठुरायाचं दर्शन झालं म्हणजे झालं आणि खूपच भारी दिसतंय हे आपण बघू शकता, खूपच सुंदर होतं. आता जातोय घरी. मेट्रो सुरू झाल्यामुळे ना प्रवास जो आहे तो थोडा सुखकरही झालेला आहे आणि ट्रॅफिकपासून आपण वाचतोही. तर चला मग आता घरी जाऊया. घरी गेल्यानंतर म्हणजे घरी गेलो ना तेव्हा झाले होते पावणे दोन. जेवण वगैरे केलं. जेवण केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस ना सोसायटीमध्ये बरेच प्रोग्राम असतात ते सुद्धा अटेंड केले. गौरी गणपतीला जायचं होतं, गौरी गणपतीला गेलो हळदी कुंकवाला आणि छान असे प्रोग्राम घेतले जातात सोसायटीमध्ये. I hope आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.